नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण टक्केवारी कशा पद्धतीने अतिशय सोप्या रीतीने काढता येईल याची ट्रिक अभ्यासणार आहोत. चला तर मग अभ्यासूया. आपल्याला टक्केवारी काढायची आहे. आता बघा, 315चे 10% म्हणजे किती? 315चे 10% आपल्याला काढायचे आहे. तर या ठिकाणी आपण 315 आहे तसे लिहायचे आणि 10% म्हणजे शेवटच्या एका अंकानंतर दशांश चिन्ह. अशा पद्धतीने आपण 10% काढू शकतो. म्हणजे शेवटच्या दिलेल्या शेवटच्या अंकाच्या अगोदर आपण दशांश चिन्ह दिलं की त्याचे 10% होतात. आता बघा, 315 चे 1% आपल्याला काढायचे आहे. तर शेवटच्या दोन अंकांच्या पूर्वी आपल्याला दशांश चिन्ह दिले पाहिजे. 315चे 1% म्हणजे शेवटच्या दोन अंकाच्या अगोदर दशांश चिन्ह येते. तर अशा पद्धतीने आपण कोणत्याही अंकाचे 10% आणि कोणत्याही अंकाचा 1% हा काढू शकतो. आता पुन्हा बघा, 49 चे 10% आपल्याला काढायचे आहेत. तर 49 आहे तसे लिहायचे, शेवटच्या अंकाच्या अगोदर दशांश चिन्ह. 49चे 1% म्हणजे 49 आहे तसे लिहायचे, शेवटच्या दोन अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह. दशांश चिन्हाच्या अगोदर संख्या नाहीये, मग तिथे 0 टाकायचं, म्हणजे 0.49 हे 49चा 1% आला. आता बघा, अजून एक गणित पाहूया आपण. 358 ही संख्या आहे. तर 358चे आपल्याला 15% काढायचे आहे. तर कसे काढणार? अगोदर 358चे 1% काढून घेऊ. 1% आपल्याला काढता येतात. 358 ही संख्या आहे तशी लिहायची, शेवटच्या दोन अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह द्यायचे. हा झाला 358चा 1% आणि त्याला काय करायचं तर 15ने गुणायचं. 15% काढायचे म्हणून 15ने गुणायचं. आता 15 अट्टे 20 0, हातचा आला 12, 15 पाचे 75, 75 आणि हे 12 87, हातचा आला 8, 15 त्रिक 45, 45 आणि हा 8 आला 53. म्हणजे याचं उत्तर काय आलं तर 5370. आता इथे दोन अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह आहे म्हणून इथे उत्तरात सुद्धा दोन अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह दिलं. आता 358 चे 15% किती आले तर 53.7. याच्यानंतरचा जो शून्य आहे तो लिहायची गरज नसते, त्याच्यामुळे 53.7 हे उत्तर आले. आता अशाच पद्धतीने अजून एक गणित घेऊ. 84.4 चे 1.4 म्हणजे किती? 84.4 चे 1.4 म्हणजे किती असे उत्तर आहे. असा प्रश्न आहे. काय प्रश्न आहे? 84.4 चे 1.4 म्हणजे किती? आता 84.4 चे 1% अगोदर काढून घेऊ. 84.4 चे 1% म्हणजे किती तर 84.4 आहे तसे लिहिले. आता हा जो दशांश चिन्ह आहे हा या संख्येमध्ये 84.4 आहे तसे लिहिले. आता हा जो दशांश चिन्ह आहे हा याच्यामध्ये आहे, ऑलरेडी आहे, या अंकामध्ये अगोदरच आहे. मग काय करायचंय तर दशांश चिन्हाच्या अगोदर 1 आणि 2, म्हणजे हा झाला 1 आणि हा 2, याच्या अगोदर दशांश चिन्ह द्यायचे आणि हा दशांश चिन्ह काढून टाकायचा. म्हणजे याचं उत्तर काय आलं? 84.4 चं 1% काय आलं तर याच्या अगोदर दशांश चिन्ह घेतलं, दशांश चिन्हाच्या अगोदर संख्या नाही आहे त्याच्यामुळे 0. मग काय उत्तर आलं तर 0.844. हे 84.4चं 1% आलं. आता याचा आपल्याला 1% तर काढला, पण आता याचा आपल्याला 1.4% काढायचा आहे. मग त्याला काय करायचं आपण 1.4 ने गुणायचं. गुणाकार करत असताना दशांश चिन्हाचा विचार करायचा नाही, सरळ आपल्याला गुणाकार करायचा आहे.
14 चौक 56, हातचे आले 5, 14 चौक 56 अधिक 5 61, हातचे आले 6, 14 आठे 112, 112 आणि हे 6 118. आता याच्यामध्ये गुणाकार केल्यानंतर त्या दिलेल्या संख्यांमध्ये जेवढे दशांश चिन्ह आहेत तेवढे मोजायचे आणि तेवढ्या संख्यांच्या अगोदर दशांश चिन्ह द्यायचे, असा गुणाकाराचा नियम असतो. मग आता इथे पहिल्या संख्येत 1 2 3, 3 अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह आहे. दुसऱ्या संख्येत एक संख्येच्या अगोदर दशांश चिन्ह आहे, मग ते सगळ्या संख्या मोजायच्या, 1 2 3 आणि 1 4. मग 4 अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह द्यायचे, 1 2 3 आणि 4. काय आलं उत्तर? 1.1816. हे 84 चे काय आहेत तर 1.4% आहे. आता अजून गणित पाहूया. 78.9 चे 8% म्हणजे किती आपल्याला काढायचं आहे. नेहमीप्रमाणे 78.9 चे आपण आपल्याला अगोदर 1% काढून घ्यायचा आहे. ती संख्या आहे तशी लिहायची. दशांश चिन्ह आहे याच्यात अगोदरच, त्याच्यामुळे दशांश चिन्हाच्या अगोदर असणाऱ्या ज्या दोनही संख्या आहेत त्या संख्यांच्या अगोदर दशांश चिन्ह येणार. म्हणजे दशांश चिन्हाच्या अगोदरच्या दोन अंकांनंतर 1 2 म्हणजे 78च्या अगोदर दशांश चिन्ह येणार आणि याच्यामध्ये असणारं दशांश चिन्ह हे जाईल. तर बघा, त्या अगोदर संख्या नाहीये म्हणून 0 घेतला, म्हणजे 78.9 चे 1% किती आले तर 0.789 एवढा आलं. आता आपल्याला याचे 8% काढायचे आहेत. मग काय करायचं तर 8 ने याला गुणायचं. 9 8 72, हातचा आला 7, 8 8 64, 64 आणि 7 71, हातचे आले 7, 8 7 56, 63, 56 आणि 7 63. आता काय आलं तर 6312. पण आता याच्यात दशांश चिन्ह मोजायचे, 1 2 3. या संख्येत 3 अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह आहे, या दुसऱ्या संख्येत दशांश चिन्ह नाही. म्हणजे 1 2 3, 1 2 3, 3 संख्यांच्या अगोदर दशांश चिन्ह आहे. अशा प्रकारे आपण 78.9 चे 8% अतिशय सहज सोप्या पद्धतीने काढू शकतो. बघा, आणखी उदाहरणं पाहू. याच्यामध्ये 730 चे 9%. आता 730 चे 1% म्हणजे किती, तर 730 आहे तसे लिहायचे, 2 अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह. हा झाला 730 1%, त्याला गुणिले किती करायचं, 9 करायचं. 9 0 0, 9 3 27, हातचे आले 2, 9 7 63, 64 आणि 65. या ठिकाणी मी होमवर्कसाठी काही उदाहरणं देते, ती उदाहरणं सोडवा आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाका. होमवर्क 67.9 चे 1.2% म्हणजे किती ते काढा. 870 चे 1.2% किती ते काढा. 499 चे 14% किती ते काढा. या तिन्ही गणितांची टक्केवारी काढा आणि उत्तरे कमेंट बॉक्समध्ये टाका. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.